गणगण गणात बोते. गजानन हा शब्द उच्चारताच हृदयामध्ये एक मायेची लहर उसळते. मन भक्तीच्या सागरात डुबकी मारतं. गजानन महाराज शेगावचे मायबाप, ज्यांच्या नावामध्येच विश्वाचा आधार सामावलेला आहे. ते फक्त संत नाहीत, तर एक माऊली आहेत, ज्यांच्या कृपेच्या सावलीमध्ये प्रत्येक भक्ताला शांती मिळते, प्रत्येक हृदयाला आधार मिळतो. ज्यांचं नाव जपताना सारी दुःख विसरली जातात आणि मनामध्ये फक्त त्यांचाच ध्यास लागतो. शेगावचा ध्यास, गजानन महाराजांचा ध्यास, गणगण गणात बोते या मंत्राचा ध्यास. गजानन महाराजांची भक्ती म्हणजे एक अखंड प्रवास. त्या प्रवासामध्ये प्रत्येक पाऊल श्रद्धेने उचललं जातं, प्रत्येक श्वास विश्वासाने भरलेला असतो. त्यांच्या चरणी लीन झालं की सारी सांसारिक बंधनं तुटतात आणि आत्मा त्यांच्या मायेच्या आलिंगनामध्ये विसावल्या जातो. भक्तीचा हा रंग इतका गहिरा आहे की तो मनाला गजाननमय करून जातो. त्यांच्या नावाचा जप, त्यांच्या भक्तीचा सूर आणि त्यांच्या प्रेमाचा स्पर्श हेच भक्ताचं खरं धन आहे. महाराजांचा आधार म्हणजे अटळ विश्वास. जेव्हा जीवनाच्या वादळामध्ये भक्त डगमगतो, तेव्हा गजानन महाराज त्याच्या हृदयात दीप प्रज्वलित करतात. त्यांचा हात नेहमी भक्ताच्या पाठीशी असतो, त्याला मार्ग दाखवतो, त्याला सावरतो. संकटं कितीही मोठी असली तरी महाराजांची कृपादृष्टी पडताच ती सर्व पळून जातात. भक्ताच्या प्रत्येक हाकेला महाराज धावून येतात. जणू आई आपल्या लेकराच्या रडण्याने व्याकुळ होते. त्यांची ही माया म्हणजे एक अनमोल ठेवा आहे, जो कधीच संपता संपणार नाही. गजानन महाराजांची शिकवण म्हणजे जीवनाचा सार. त्यांनी शिकवलं, सेवा हीच खरी भक्ती आहे, सत्य हाच खरा धर्म आहे आणि प्रेम हाच खरा मार्ग आहे. त्यांच्या शिकवणीमुळं भक्ताचं मन निर्मळ होतं, हृदयामध्ये करुणा जागते आणि जीवनामध्ये साधेपणा येतो. हरिनाम घ्या, कर्म करा आणि फळाची चिंता सोडा, हा त्यांचा संदेश प्रत्येक भक्ताला प्रेरणा देतो. त्यांच्या शब्दामध्ये साधेपणा आहे, पण त्या साऱ्या विश्वाचं तत्त्वज्ञान सामावलेलं आहे.
शेगांव म्हणजे गजानन महाराजांचं पवित्र तीर्थ, जिथे प्रत्येक कणामध्ये त्यांची माया जाणवते. त्या ठिकाणच्या हवेत त्यांच्या भक्तीचा सुगंध आहे. तिथल्या मातीत त्यांच्या प्रेमाचा स्पर्श आहे. जेव्हा भक्त शेगावच्या भूमीमध्ये पाऊल ठेवतो तेव्हा त्याच्या हृदयात एकच ध्यास जागतो, गजानन महाराजांचा ध्यास. तिथे उभे राहून डोळे मिटले की महाराजांचं स्मित डोळ्यासमोर उभं राहतं आणि मन त्यांच्या चरणी लीन होतं. महाराजांचं रक्षण म्हणजे भक्ताच्या जीवनाचा आधार. ते भक्ताच्या प्रत्येक संकटामध्ये ढाल बनून उभे राहतात, त्याच्या प्रत्येक दुःखामध्ये मलम बनून येतात. त्यांच्या कृपेने भक्ताचं जीवन धन्य होतं आणि त्याच्या प्रत्येक श्वासामध्ये गजाननमयता येते. त्यांच्या प्रेमात रंगलेले हृदय फक्त एकच जप करतं, गणगण गणात बोते, गजानन गजानन गजानन. गजानन महाराज माझे मायबाप, तुम्हीच माझा श्वास, तुम्हीच माझा विश्वास, तुम्हीच माझा आधार, तुम्हीच माझे सर्व काही. तुमच्या भक्तीत माझं मन रंगलं, तुमच्या प्रेमात माझं हृदय हरवलं. शेगावच्या त्या पवित्र भूमीत तुमच्या कृपेच्या सावलीत मी कायम लीन राहीन. तुमच्या चरणी माझं सर्वस्व अर्पण आहे. गणगण गणात बोते. जय gajanan maharaj की जय. जय माऊली.